वैशाली दरेकर यांना कल्याण लोकसभेतून ठाकरे गटात उमेदवारी जाहीर करण्यात आली. ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वैशाली दरेकर यांनी आनंद व्यक्त करत उद्धव ठाकरे यांचे आभार मानले. कल्याणी यांनी लोकसभेत वैशाली दरेकर यांना श्रीकांत शिंदे यांचे आव्हान असण्याची शक्यता आहे. श्रीकांत शिंदे शिवसैनिकांनी खासदार केले हे त्यांनी विसरू नये असं दरेकर म्हणाले. ते शिवसैनिक आता नवा खासदार निवडून देतील असा विश्वास वैशाली दरेकरांनी यावेळी व्यक्त केला.
पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर मला अतिशय आनंद झाला आहे, कारण शिवसेनेची परंपरा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची आणि ती संधी आज मला प्राप्त झालेली आहे. मी खरोखर त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि 100% मी सांगते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाचा खासदार म्हणून मी संसदेमध्ये दाखल होणार.
बद्दल काय सांगाल?
ठाकरेंना दैवत मानतो आम्ही. ठाकरेंकडनं ठाकरेंकडे आलो, वेगळं काही नाही आहे. पुन्हा माझ्या स्वगृही मी परत आले, त्याचा मला आनंदच आहे आणि आज साहेबांनी जी जबाबदारी दिली आहे ती पार पाडण्यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहे. चर्चा अशी असं नाही आहे. साहेब स्वतः विचार करत होते, त्यांना उमेदवार ते शोधत होते, त्यांना असं वाटत होतं की कोणाला उमेदवारी द्यायची आहे वगैरे. आणि जरी माध्यमांमधनं किंवा अजून काही याच्यातनं काही सोर्सेसमधनं समोर तुल्यबळ प्रतिस्पर्धी आहे, प्रतिस्पर्धी कोण आहे हे मला असं वाटतं की उद्धव साहेबांसाठी फार महत्त्वाचं नाही आहे. त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे की मी सर्वसामान्य माणसाला सुद्धा आज शिवसेनेचा खासदार म्हणून निवडून आणू शकतो आणि ते चॅलेंज त्यांनी घेतलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना इथल्या शिवसेनेच्या ते चॅलेंज त्यांचं पूर्ण करायचं आहे.
काय सांगाल?
कधी कधी हॅट्रिक चुकते, वाटत असतं बॉलर हॅट्रिक घेईल, परंतु समोरचा बॅट्समन जर त्यांच्यासाठी पण नवीन असेल आणि किंवा तो जर जुना जाणता असेल तर मला वाटतं हॅट्रिक चुकते. तर यावेळेला शक्यता तीच आहे. आणि जर तुम्ही म्हणताय की मुख्यमंत्र्यांचे पुत्र आणि दोनदाचे खासदार, त्या मुख्यमंत्र्यांचे पुत्राला ते मुख्यमंत्री होण्यापर्यंतची जी